आणि ते संस्कार सर्व लोकांना बरोबर घेऊन जाणारे, जातीपातीपेक्षा पलीकडे दृष्टी असणारे, सामान्य माणसामध्ये आत्मविश्वास जागृत करणारे, अशा थोर विचारांना पुढे घेऊन जाण्याची भूमिका आपण सर्वजण या ठिकाणी करतोय. आज मी इथं आपल्या समोर उभा आहे, तो खासदार धैर्यशील माने उभा नाही, तर स्वामी भक्त धैर्यशील माने म्हणून तुमच्या समोर मी या ठिकाणी उभा आहे. आणि स्वामींच्याच आशीर्वादानं आपल्या सर्वांना एक बळ मिळालंय. पण काही लोकांना आज नाही त्याचा उद्या प्रत्यय या ठिकाणी येईलच. निश्चितच ज्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटती, ज्यांना स्वामींच्या बद्दल माहिती नाही, ज्यांना त्यांच्या असणाऱ्या आध्यात्मिक बैठकीची माहिती नाही, त्यांच्या असणाऱ्या अनुयायांच्या बद्दलची माहिती नाही, ती मंडळी या ठिकाणी बेताल वक्तव्य टीव्हीवर येऊन या ठिकाणी करतायत. माझ्या सर्व स्वामी भक्तांना या ठिकाणी मला सांगायचं आहे, कायद्यानं सुद्धा एक घटनेचा अधिकार आपल्याला आहे की आपल्याला आपला धर्म, आपली असणारी संस्कृती जतन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आणि जर त्या अधिकारावर कोण बोट लावत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, त्यांना अटक झालीच पाहिजे. कारण ते बोलत असताना एका व्यक्तीविषयी बोलत नाहीत, तर ते एका विश्वासाबाबत बोलतायत, एका असणाऱ्या आध्यात्मिक विषयाच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलतायत. आणि तमाम हिंदू समाज असेल, नाही आपण मी राजकीय कुठलीही टीका टिप्पणी करणार नाही, कारण इथं राजकारण बोलायचं नाही. स्वामींच्या विरोधात जो बोललाय त्याला शासन झालं पाहिजे हे आपण या ठिकाणी केलं पाहिजे.
हा जो मोर्चा आहे, ज्यानं स्वामींच्या बद्दल बोललेला आहे त्यालाच आपण धिक्कार करायचा आहे. आपल्याला बाकीच्या कुणाशी काही करायचं नाही.
त्यामुळे
फक्त स्वामी, फक्त स्वामी.
मी तुमचा प्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून या मोर्चेकरांनी आज या ठिकाणी बरीच मंडळी कधीच आयुष्यात मोर्चात आलेली नाही, कधी कुणाच्या दारात गेलेली नाही. ही पहिलीच वेळ आहे स्वामींचं नुसतं नाव काढल्यानंतर स्वामी भक्त इथं या ठिकाणी आलाय. आणि ही भावना भावनिक असणारा आमचा या ठिकाणी संप्रदाय आहे. स्वामींची आमचं अतूट नातं आहे आणि त्यांच्या कृपेनं आमच्या आयुष्याला एक नवी उभारी मिळाली. त्याला जर कोणी बोट लावायचा प्रयत्न करत असेल तर निश्चितपणे त्याला उत्तर व्यवस्थितच मिळेल. याच्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
ज्ञानेश नाव ठेवून ज्ञान प्राप्त होत नाही. ज्ञान प्राप्त करण्यासाठी स्वामी मार्गाला यावं लागतं. आणि ज्यांना स्वामी मार्गच माहित नाही, खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्या स्वामींच्या बद्दल बोलायचं काही कारण नाही. तुम्ही कुणाचं उदात्तीकरण करताय मला माहित नाही, पण स्वामींना दिलेला विचाराचा पगडा आम्हा सर्वांच्या वर त्या ठिकाणी आहे. आणि मी निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा याच्यावर कठोर कारवाई व्हावी याचं निवेदन मी स्वतः मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देणार आहे की जेणेकरून परत असं धाडस कुणाचं होऊ नये. कुणी या ठिकाणी उठावं आणि स्वामींवर बोलावं अशी अवकात असणारी ही माणसं नाही, त्यांनी कधी या ठिकाणी त्याच्यावर बोलता येऊ नये. याच्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि जे महाराव स्वतःला समजतात त्यांनी बाकी स्वामींची कान धरून माफी मागितली पाहिजे. त्यांनी कोर्टाची पायरीमध्ये आम्ही त्यांना ओढूच, पण त्याचबरोबर ह्या अशा या ठिकाणी नतद्रष्ट लोकांचा कधीही समाज जीवन या ठिकाणी खपवून घेत नाही. आमच्या देवदेवतांचा असू दे किंबहुना आमच्या असणाऱ्या श्रद्धास्थानांचा असू दे, कुणालाही अवमान करायचा अधिकार नाही आणि तो आम्ही देणार नाही. जो माणूस इथं या ठिकाणी उपस्थित आहे, महाराष्ट्रभरामध्ये जगभरामध्ये स्वामींचे अनुयायी त्या ठिकाणी आहेत. आणि निश्चितच कोल्हापूर जिल्ह्यातलं तुम्ही जी हुंकार भरली आहे, कलेक्टर साहेबांना आपण त्याचं निवेदन देणार आहोत. मी इथं येताना आपल्या सर्वांच्या सारखाच एक स्वामी भक्त म्हणून या ठिकाणी आलोय आणि मला खात्री आहे की शासन आपल्याला योग्य तो न्याय या बाबतीत या ठिकाणी देईल. एवढंच सांगून मी माझे मनोगत संपवतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री.